कसं असं मोठा कांद दाखव.
असं ये.
कुणी कुणाला हा दाखव कांद. मित्रांनो बघा हे वलीचा ताना, पण त्याला झाड बघ. शे मंडळी आई वगैरे लागली इकडे धुवायला, कांद धुवायला. नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत ना? मजेतच पाहिजे. मित्रांनो जंगलात आलो आई बरोबर, आईच्या बरोबर जंगलात आलोय एक कंदमुलं आणायला. म्हणजे आम्ही गावठी भाषेत बोलतो कांद आणायला, कांद कांद आणायला आलोय. त्याचे वली खायचे आम्हाला, वली म्हणून आलोय. इकडे आई लागले तिकडे खणायला, म्हणजे खणायला शोधा लागले. बघू किती मोठं मोठं मिळतात का नाही मिळत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करतोय. चला आई कांद खणा लागले, तिकडे जातोय. बघू किती सापडवलेत कांद. दाखव बिटू, धाव ते धाव, मस्तपैकी धाव.
धरून ठेव ना, होते त्या पाण्यात टाकून ठेव.
हो जा, ते पाण्यात टाकून ठेव बिटू.
होतं पाय बरी होते पाय होते पाय होते पाण्यात ठेव, पक्का पाणी हो तिथे नेऊन ठेव ना.
दाखव ना आम्हाला ओलीचा कान कसा असतो बघ,
हे काय काम ये ये पाय येता ना ये
दाखव.
ये येता ना यो हम्म
येताना का मित्रांनो बघा हे वलीचा ताना, पण त्याला झाड बघ सेम आपल्या त्या याच्यात काय खाली हाय आहे.
हम्म. करा दे
मी घाबरलो <laughs> याला मित्रांनो, हे काय नाही, याला कोस सारखी त्याला घाबरलो, पण हे काहीतरी केलाय, घोंगेरा वगैरे असेल ना त्याने केला या काय.
रे
हे बघा जसं आपला गावठी ते ओव्या बघितलं तुम्ही, karande वगैरे सेम तसाच ताना असतो ना ह्यो? आणि झाड पाना पण तशीच आहेत ना, सेम तशीच.
सेम तसेच पण ह्यो कडवा.
पण हा जंगलातला हा रानटी कांदा, हा कडू लागतो, कडू.
ये इकडे नेऊन टाक ना, अशी अशी ते तिकडे नेऊन टाक.
मित्रांनो हे कांदा ना एकदम कडवस लागतात ते, हे रानटी ना कडवस ना. आपले जे घरचे कांदे आहेत ना ते गोड असतात, गोड म्हणजे ते गोड लागतात, असं गोड म्हणजे एवढं गोड मिठूक नाही. <laughs> हे जाम कडू लागतात. हे आपण नेऊन आता घरी गेल्यानंतर ते कापायचे मस्तपैकी, त्याच्या चाण्या पडायच्या, म्हणजे वेफरसारखे कापायचे ते गोल गोल, आणि ते शिजत ठेवायचे, राखाड भरपूर टाकायचे त्याच्यात आणि शिजवायचं. आणि शिजून झाल्यानंतर ते उतरून ठेवायचं, उतरून आणि ते अख्खी रात्र तसंच ठेवायचं. अख्खी रात्र तसंच ठेवायचं. मग ते शिजून झाल्यानंतर आणि सकाळच्या परत ते मस्तपैकी धुवायचं, ते सालं काढायची मस्तपैकी, सालं काढून ना मग मीठ टाकून वगैरे ते थोडासा परत शिजवायचं, नंतर नंतर खायची. एक नंबर लागतात खायला, आयुर्वेदिक खाना, जंगली खाना. हे गण अगोदर पावसाच्या अगोदर थोडा थोडा पाऊस पडतो तेव्हा लाग निघतात, तेव्हा ते चांगले आहे. आणि परत आता गणपतीचे कान ना हे चांगले खायला. बिट्टूला काम दिलं आहे कान पाण्यात टाकायला, बरोबर ना बिट्टू? हां, वाट मस्तपैकी टोपा करून दिला तिला सागाचे पानाचा.
हा होते होते तिथे जाऊ नको.
हा त्याचा हा त्या जाऊ दे, टाकते ते नेन ना ठेवतो तिकडं. दाखव कांद.
हे बघा कांद, valiche kand. हे आमच्याकडे आता लोक जाम खातील. फर्स्ट टाइम आपले पहिल्यांदा चालू आहे काय सगळ्यांची पुढं.
सगळ्यांच्या पुढे खात होता पण इथं वरती ते बराच वर खलासी हो तिकडे तिकडे.
<laughs> मी पण लोकांनी खाला असतील. बिट्टू जंगलामध्ये नीट फिरायचा. हे झाडांची पानं वगैरे असत्या, फांद्या वगैरे असत्या, त्यांना पान चुंचरे कधी किती जन जनावरं वगैरे असत्या.
धर काय त्या होत्या टाक त्या होत्या टाक त्याने ते टाक ते ते टाक मारून धर.
बघ बघ नीट बघ. बघ किती खणलं आईने. बघा खणल्यात, दाखव बिट्टू. अरे
बारकाला ताण ना त्यांचं
बारके ताने ना, दुसरे का जायला पाहिजे मग. आपल्या इकडे बारीक विषय आहेत वाटतं.
हो ते इकडं वरतं आहे ना ताण मोठा पोती वरते वरते
हा बघ ना बरं, तिथे नाही ठेव खाली. हा तिथे टाकलं, तिथे नाही ठेव.
पाणी येईल पक्का का
पाऊस येईल ना, पक्का पाऊस येईल.
पिशवी भरला का पलनी निघ पोरी. हा हा
गांडूल येतो गांडूल. हम्म
गांडूल तो गांडूल तो गांडूल गांडा तो गांडा हम्म
गांडूल कांदा सगळं
गांडूल तो गांडूल.
हम्म
आता बस झालं.
बस झालं का? धर ना टोप्यात धर.
टोप्यात तर ठेव.
टोप्यात ठेवू.
हा
दोन
आई खणीत नाही आई मस्त.
काही त्यांना दोन किती नाही ते मुलांना लगेच म्हाताऱ्या सोसातील ना तर तुम्हाला काम नाही ठेवायचं इकडे.
ते काय
इकडं नाही येते कांधून येते सगळं
कवचलास
अर्धा
ना मला ठेवीत नाही
<laughs> बघ
कांद मग तेव्हा ते आमदा कमात नाही लावलं नाही गे पोरी
त्यांचे.
आहे का आतमध्ये एखाद? होत्या होत्या काय निघला होत्या होत्या.
या ते काहीतरी कांदाचा रत आला बस
हा हा अरे तर आहे
कांदाचा आहे ते खरं
थांब बाबा, तेव्हा बसू दे.
त्याचं दगड का घातलं होतं दगड हे रे
दगड दगड येत्या नाही दुसरे काय नाही ते मिळत.
बाप्पा थांब बाप्पा, पाय का हल्ला म्हणा बसू.
काय
नको तुझ्या नको तुझ्या नको तुझ्या नको.
जाऊ नको तू तिकडे. होते तर पाय परी होते होते त्याला आहेत ना होते तर
थांब म्हणून
हा
होते पाय तिच्या इथं पोरीच्या जवळ.
बघा इकडे पण कांदा झाडा बघा, हे येलो येलो दिसत बघा, ते कांदाचंच वेल येते, कांदाचीच वेल येते.
फारात आहे तो दगडीत गेला वा दगडीत कोणी निघणार.
हम्म दगडीत गेला असेल बरोबर. निघेल ना.
मस्त आहे दगड बसायला आहे.
पावसाला तर आईला वाजवतो का माना.
काय मोठा आहे का कांद?
हो तो पाय
हा अरे तो कांदूच आहे ना, पण तो बघ झाड.
हो काही
हम्म
वरती पाय ना वरती झाडा कशी
हम्म आता पावसामध्ये एकदम घनदाट जंगल झालंय.
भी कराने चाहिए तो लाइक करना और सब्सक्राइब भी करना.
<laughs>
Very good.
<laughs> Bittu शाळेत जायला लागले, इथून जाम लागले शिकली आता. <laughs> पावसाचं वातावरण झालं. हे बघा मोठं मोठं ढग आलं बघा. आमच्याकडे पाऊस इकडनं येतो बघा. लागले ढग यायला, लवकरच पळायला गेल बघा. डोंगराला लागला पाऊस उतरायला सगळा. आज सकाळपासून पाऊस नव्हता, आता थोडा आलेला, परत उभला, आता परत ढग लागले याला. कसं असं मोठाला कान दाखव.
असं हो
इकून इकून आलो. हा येस, ह्यो मस्तपैकी मोठा भेटला हा कान.
जसं ताना तसं मोठं पाहिजे.
हा
आई भूक लागलाय का?
हा <laughs> मला नाही भूक लागेल.
<laughs>
मला लागलाय.
हम्म. जमीन त्याला चांगली लागते तेव्हा ते मोठे होते ना. इकडे दगडच सगळा आहे त्या.
दगड नाही
तो पण पाठीमागे हे बघ.
हो ते इथं इथून जखम होतं
हं. हे पण मोठा असं काय ते आणि बारीक काय ताना ना,
बारकाला आहे ते.
आई भूक लागलाय ना?
हम्म
तरी पण आहे.
आ?
होते गांडूळ आला तिकडे, होते गांडूळ थोडं थोडं त्याला तेलकुला तेलकू.
कुठं? हा हा मित्रांनो बघा गांडूल, हे बघा गांडूल.
लागले लागले. ओ ताई, ताई मला भूक लागली ना, तुम्हाला पण लागलाय ना?
ओ ताई काय हा तर काय पाहिजे?
काय
<laughs>
काकडी खाऊ.
काकडी नाही कोणी बोलत जसा होता होते तिकडे
कोण? मीच तो एकलाच.
कोण
काकास विकास वर गेला काय नाही अयो इकडे लगी फारला मला.
यो पण इकडे आला बघ, यो निघलाय ना कान. हा होतो होतो.
इकडं आता कोणतं जेवण तिकडं आलता.
हम्म हे ना तुम्हाला ते पेटवलं.
हं, ते उन्हाळ्यात पेटवेल ते. अजून आहे का? हा तो कांदरा.
आलती ना.
हम्म
हा एक नंबर आहे मोठा.
वाटलं वाटलं त्याला
हम्म.
माव गोटी
हम्म, माती आहे. हम्म.
पैशात मोठा बारका नाही ते ते बरं ना खणून किती मोठा नाही देणे.
लिटर लिटर आहे त्या.
तीन होते ना, दोन होते ना, एक करू हा.
<laughs> जा जा धवून ठेवा, नाही तर निघता ठेव ना. हा ठेव जा जा, मी दुसऱ्या घेऊन जाऊ. बघा जंगलाचा मोसम, इकडे हवामान पण एकदम भारी ना, एकदम किती मस्त वाटत. अरे आहेत भरपूर मासे आहेत. हे बघा khekda पण काय चाललाय बघा, हे बघा हे किती पलतो बघा.
पोरी अशी
मंडळी आई वगैरे लागली इकडे धुवायला, कान धुवायला.
हे बघ
हम्म. बघा मित्रांनो
से
एवढे कान आम्ही खणले आणि बाकी बा तिकडे नेऊन ठेवलाय.
ना जोपासते गेलाय तू
हा तिकडे गेला ना.
ओके
गावात.
हा हा तो हा तो यो तुला ओळखला का?
क्या
पाय नाही तर
चला मित्रांनो इकडे लावलं, आई वगैरे धुवायला लावल्यात. आणि आता आपण धुवून झाले का पिशवीत भरू आणि चाललो घरा, म्हणजे आता घरीच चाललो आम्ही.
चले जाएंगे हम,
संग बेलकरा
चला डायरेक्ट घरी जाऊन भेटू आता.
कभी नहीं अरे।
काय रे काय सांगत बेलकरा तुम्ही जरा
हा या आम्ही एक पिशवी आणली ती, पण ती फुल भरून न्यायला लावली बघा. <laughs> छोटी मोठी पिशवी नाही, छोटी पिशवी. कसं जास्त खणायला तर जास्त ने नेता नाही येणार ना.
बस झालं.
चला मित्रांनो निघतो आता इथून, चाललो आता डायरेक्ट घरी भेटू आता, कारण की गाडी आणली आम्ही, गाडीवर जाऊ ना तर ते काय शूटिंग काढता जमणार नाही, डायरेक्ट आता घरी भेटू. बघा मित्रांनो हा आमचं गाव बघा, हा हायवे रोड निघतो आणि इकडं हा आमच्या एअरटेलचा टावर.
मित्रांनो जस्ट घरी पोचलोय. व्हिडिओ इकडेच थांबवतो मित्रांनो, ज्या मोठा होईल. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बाय.
लाईक भी करना, लाईक सबस्क्राईब.
<laughs> इकडे आईने लावले कान निवडायला लावले, फुटेल फुले साईडला लावले करायला, म्हणजे ते आता कापायचं आणि ते चांगलेवाले ते नाही साईडला ठेवलेलं आहे. आणि जाम थकून आलो तर बायकोने मस्तपैकी चहा बनवलाय. घे बिटू चहा.
बिटू घे चा, ते बिस्किट फोडा. ये बी एक त्यातला गुड्ड्या ना होतो, एक ठेव त्यातला सकाळच्या पोरीचा गुड्ड्या त्यातल्या.
द्या कुठे कोण आहे.